अंबाजोगाई शहर तसेच ग्रामीण भागात जनतेचे काम कमी, स्वतःचा स्वार्थ साधणारी डिजिटल नेते सध्या उदयास आले आहेत. गावात अथवा शहरातील स्वतःच्या वार्डात दोन कार्यकर्ते पाठीशी नसले तरी आपल्याच खर्चाने डिजिटल बॅनर बनवायचे व अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्याच्या चौकाचौकात लावायचे. त्याच डिजिटलचे फोटो फेसबुक, व्हॉट्सअप ॲपवर टाकून शुभेच्छा घ्यायच्या. घेईनात का? नियमाने मुख्य रस्त्यावर डिजिटल लावणे सुद्धा गुन्हा असताना नगर परिषद प्रशासन जाहिरातीचे बॅनर लावण्याची तोंडी परवानगी देऊन महसूल जमा करते. तिथेही चोरावर मोर. डिजिटल बॅनर कोणी लावू नये यासाठी कर्मचारी नगर परिषद प्रशासनाने नियुक्त केले आहेत. तेच शहरात पाचशे बॅनर लागले असले तरी दहा बॅनरची फीस रीतसर भरलेली असते. इतर चारशे नव्वद बॅनरची फीस कोणाच्या खिशात जाते, संशोधनाचा विषय आहे. डिजिटल बॅनर लावणारे कंत्राटदार असो की विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, त्यांना बॅनर लावायला जागा मिळाली नाही तर अंबेजोगाईच्या तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालयाच्या आवारात लोखंडी फ्लेक्स उभे आहेत. त्यावर फक्त शासनाची शासनाच्या योजनेची बॅनर लावून प्रसिद्धी करण्यासाठी बॅनर लावता येतात. त्या लोखंडी फ्लेक्सवर राजकीय पक्षाच्या नेत्याच्या वाढदिवसाचे बॅनर लागू लागले आहेत. यावर समाज माध्यमावर अनेक वेळा टीका झाली. पंचायत समिती प्रशासनाने त्याची दखल घेऊन आता त्या लोखंडी फ्लेक्सवर पंचायत समितीचे नाव टाकले जात आहे. उद्देश एवढाच की नाव लिहिल्यानंतर तरी कोणी बॅनर लावणार नाही. अशाच पद्धतीने तहसील कार्यालयाने सुद्धा कोऱ्या फ्लेक्सवर तहसील कार्यालय नाव टाकले तर कोणीही त्या शासकीय फ्लेक्सवर बॅनर लावणार नाही. बघू तहसील कार्यालय काय दखल घेते की नाही.